मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात कांदा बाजारभावाविषयी काय माहिती आहे व येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये कांदा बाजारभावाविषयी कशा पद्धतीने बाजारभावाचा कल असणार आहे याच्याविषयी सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून टाकलेला आहे. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल तर आज बघणार आहोत आपण बघा सोलापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, नागपूर असेल या ठिकाणचे महत्त्वाचे कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मग कोणत्या बाजारपेठेमध्ये वाढ झाली आहे, कोणत्या बाजारभावामध्ये घट झालेली आहे? सोलापूर, सातारा, सांगली या ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव, त्याचबरोबर पुणे गुलटेकडी या ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव आपण बघणार आहोत. बघा, राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना फायदा झाला आहे व मागील काही दिवसापासून कांद्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मग ती वाढ किती झालेली आहे, कोणत्या बाजारपेठेमध्ये आज कमी बाजारभाव होता, कोणत्या बाजारपेठेमध्ये आज सर्वात जास्त बाजारभाव होता व कोणत्या बाजारपेठेमध्ये येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून सुरुवातीला आपण बघणार आहोत. बघा, सुरुवातीला चॅनल नवीन असेल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. किसान मित्र या चॅनलच्या माध्यमातून आपण कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर कांदा फवारणी, सोयाबीन फवारणी व दूध व्यवसायाविषयी माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा.
24.5, 24.5, बोला 24.5 बाबू. 700 रुपये, 700 रुपये चढा. 7.5, 800, 8.5, 900, 900, 9.5 जाने क्या, 9.5, 1000, 1000, 1000 जाने क्या, 1000 रुपये, 9.5 जाने क्या, 9.5, 1000, 1000, 1000 जाने क्या, 1000 रुपये रोख म्हणून 1000 रोख. हाँ बोलो, 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000 जाने क्या, 2050, 2 21, 21 जाने से 21, 21.5, 22, 22.5, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मडपे. हाँ बोलो, 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5 जाने के 11.5 एनटी मड. 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28 कोणाचं होतं साडे.
जे कृषी मंत्री जे काही शिवराज सिंग चौहान आहे यांनी गेल्या आठवड्यामध्ये नाशिक या ठिकाणी भेट दिली होती. त्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या व त्याच्यानंतर जे काही निर्णय घेतले आहे त्या निर्णयांचा फायदा सगळीकडे होत आहे. कांदा निर्यात दर कमी केल्यामुळे कांद्याचे दर मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. मग कोणत्या बाजारपेठेत आजच्या मितीला कांदा बाजारभाव कसे होते हे आपण आज जाणून घेणार आहोत. सुरुवातीला बघूया कांद्याची महत्त्वाची बाजारपेठ कोणती आहे. लासलगाव असेल, सातारा असेल, सांगली असेल, सोलापूर असेल या महत्त्वाच्या बाजारपेठ आहे. त्यानंतर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाची बाजारपेठ.
पुणे या ठिकाणी आज एकूण आवक आलेली आहे 10,088 क्विंटल. 1400 रुपये सर्वात कमी बाजारभाव पुणे या ठिकाणी बघायला भेटला. पुणे असेल, गुलटेकडी असेल, त्याचबरोबर मांजरी असेल, चाकण असेल, हे महत्त्वाचे पुण्यातील बाजारपेठ आहे. सर्वात जास्त बाजारभाव भेटला 2600 रुपये, तर सर्वसाधारण बाजारभाव 2200 ते 2400 रुपये आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर सोलापूरमध्ये 9216 क्विंटल आवक आज आलेली होती. 300 रुपये सर्वात कमी दर, 3700 रुपये सर्वात जास्त दर, तर सरासरी दर आपल्याला बघायला मिळतो 1600 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचा विचार जर केला त्याच्यामध्ये बाजारपेठा येतात बघा सोलापूर 4100 आज सर्वाधिक बाजारभाव होता. 32,400 रुपये सर्वाधिक आवक आलेली आहे. बारामती 275 क्विंटल 3200 रुपये सर्वाधिक बाजारभाव. येवला 15,000 क्विंटल आवक आलेली आहे. 500 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 2552 सर्वाधिक बाजारभाव. येवला अंदरसूल 10,000 क्विंटल आवक आलेली आहे. 2375 सर्वाधिक बाजारभाव. अमरावती 465 क्विंटल आवक आलेली आहे. 2600 रुपये सर्वाधिक बाजारभाव. लासलगाव 26,000 क्विंटल आवक आलेली आहे, तर 3000 रुपये सर्वात कमी बाजारभाव. लासलगाव निफाड 2711 रुपये सर्वाधिक बाजारभाव. आज बघितलं तर सोलापूरमध्ये 4100 सर्वाधिक बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा बाजारभाव कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये 5400 आवक आलेली आहे. 3900 रुपये सर्वाधिक बाजारभाव. जालन्याचा विचार जर केला तर 1710 एवढी आवक आलेली आहे. 1400 रुपये सर्वाधिक बाजारभाव. अकोला 499 क्विंटल आवक आलेली आहे. 2800 रुपये सर्वाधिक बाजारभाव. छत्रपती संभाजीनगर 3200 रुपये, चंद्रपूर 3000 रुपये, राहुरी 3000 रुपये, मुंबई 2900 रुपये. आवक मुंबईमध्ये बघितली 12,677 क्विंटल आवक बघायला मिळते. सातारा 130 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात जास्त दर जो आहे तो 3000 रुपये. म्हणजे आज सरासरी जर बघितलं तर आवक काही ठिकाणी अचानक वाढली होती, तर काही ठिकाणी सर्वात कमी बाजारभाव आपल्याला बघायला मिळतात. साताऱ्यामध्ये एकदम आवक घटल्यामुळे बाजारभाव स्थिर टिकून आहे. त्यानंतर अकोला या ठिकाणी सुद्धा आवक स्थिर आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव जर बघितले आज तर सोलापूर या ठिकाणी बघायला मिळतात. त्याच्यानंतर सर्वात जास्त बाजारभाव कराड या ठिकाणी 2500 रुपये सरासरी बाजारभाव, सर्वात कमी भुसावळ या ठिकाणी. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे बाजारभाव जर बघितले तर सरासरी आज बघायला मिळतात आपल्याला भुसावळ 15, छत्रपती संभाजीनगर 20, कळवण 21, कामठी 25, कराड 25, मनमाड 22, पिंपळगाव 24, पुणे 23, पुणे मोशी 19, सांगली 19, सातारा 21 अशा पद्धतीने आपल्याला बाजारभाव बघायला मिळतात. दररोजचे कांदा बाजारभाव जर बघितले तर 21 तारखेला सरासरी 21.23 अशा पद्धतीने बाजारभाव आहे. महत्त्वाच्या ठिकाणचे बाजारभाव जर बघितले, छत्रपती संभाजीनगरचा बाजारभाव जर बघितला तर 2800 रुपये. त्यानंतर इतर ठिकाणचा जर बाजारभाव बघितला त्याच्यामध्ये येतो बघा आपल्याला भुसावळ ठिकाणी 1800 रुपये सर्वाधिक बाजारभाव आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर महाराष्ट्रात इतर ठिकाणी आज सरासरी बाजारभाव टिकून असल्याचे आपल्याला बघायला मिळते. याच्यामध्ये लासलगाव असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, 35 ते 4000 रुपयेपर्यंत बाजारभाव गेले आहे. येत्या काही दिवसांमध्ये अजून बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. याची महत्त्वाची कारणे म्हणजे निर्यात दर कमी केल्यामुळे शेतकऱ्यांना फायदा झालेला आपल्याला बघायला मिळतो. पुढचा बाजारभाव आपण बघूया पुणे. पुणे या ठिकाणी 3200 रुपये सर्वाधिक आजचा बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील बाजारभाव. सांगली या ठिकाणी आजचा बाजारभाव स्थिर असल्याचं बघायला मिळतं, 3200 रुपये सर्वात जास्त बाजारभाव. तर आता बघूया महाराष्ट्रातील इतर काही ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बाजारभाव 2000, 2500, 3000पर्यंत गेलेले आहे. अशाच प्रकारच्या माहितीपर व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या गावातून व्हिडिओ बघत असाल तर आम्हाला नक्की कळवा, म्हणजे जेणेकरून आम्ही त्याच्याविषयी तुम्हाला नवीन नवीन माय लेटेस्ट अपडेट देत राहू. शेतकऱ्यांचा कांदा आता बघा, लाल कांदा बऱ्यापैकी संपत आलेला आहे व येत्या काही दिवसामध्ये उन्हाळा कांदा शेतकऱ्यांचा काढणीला येणार आहे. मग पुढील बाजारपेठेमध्ये बाजारभाव कशा पद्धतीने असेल हे आपण बघायचं आहे. आता येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन असेल, कांदा असेल यांच्या बाजारभावामध्ये तेजी येणार आहे व लाल कांदा बऱ्यापैकी संपत आलेला आहे. लाल कांदा आणि उन्हाळा कांदा अशा दोन कांद्याच्या जाती आहे. उन्हाळा कांदा हा साधारणतः फेब्रुवारी एंडिंगपासून सुरुवात होतो आणि लाल कांदा हा जून जुलैपासून सुरुवात होतो. लाल कांदा आणि उन्हाळा कांदा यांच्यातील महत्त्वाचा फरक म्हणजे लाल कांदा आपल्याला जास्त साठवणूक करता येत नाही, उन्हाळा कांदा जास्तीत जास्त साठवणूक करता येतो. तर हे होते आजचे महत्त्वाचे कांदा बाजारभाव. आपल्याला कांदा बाजारभावाविषयी लेटेस्ट माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या परिसरात आजचे कांदा बाजारभाव काय आहे हे आम्हाला व्हिडिओमार्फत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास एकदा लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.